आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
आज पाटील फॅमिली निंबाळकर फॅमिलीच्या घरी जाणार होती, कारण आज सूर्याचा आणि राधाचा बघण्याचा कार्यक्रम होता. सुनबाई, त्या फळांच्या टोपल्या रेडी आहेत ना व? हो अक्कासाहेब, रेडी आहेत. पण इतकं सगळं न्यायची काय गरज आहे? आपण तर फक्त मुलगी बघायला जातोय. गरज हाय सुनबाई, मोठे व्याई हायत ते आपले, मग न्यायला न ग. आणि तसं बी तुमच्या लग्नात मला काही हौस मौज करता आली नाही, पण शिवा आणि सूर्याच्या लग्नात मात्र मी सगळी हौस करणार आहे बघ. अक्का साहेब बोलण्याच्या ओघात बोलून गेल्या. पण हे ऐकून दुर्वाचा चेहरा मात्र खाडकन उतरला. तिला लगेच त्यांचे लग्नाचे क्षण आठवले. तिने तरी कुठे तिचं लग्न एन्जॉय केलं होतं? लग्न फक्त व्हायचं म्हणून झालं होतं, ज्यात ती फक्त शरीराने उपस्थित होती, पण मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. सगळे फंक्शन्स कधी झाले आणि ती लग्न करून कधी या घरात आली तिला नीटसं आठवतही नव्हतं. पण त्या आठवणी तिला मनात कधी साठवायच्याच नव्हत्या. पण आता मात्र तिला वाईट वाटत होतं. आपल्या आयुष्यातले अनमोल क्षण आपल्याला जगताच आले नाहीत. त्याचं दुःख तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. शीला, अगं मिठाईचे बॉक्स कुठे आहेत? अक्कासाहेबांच्या आवाजाने ती भानावर आली. आपल्यामुळे तिला इतरांचा मूड खराब होऊ द्यायचा नव्हता, त्यामुळे चेहऱ्यावर तिने हास्याचा खोटा मुखवटा घातला आणि पुन्हा कामाला लागली. घरातली मोठी सून म्हणून ती सगळ्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थित पार पाडत होती. हा, आता समद झालंय बघ. सुनबाई, जा तू बी आवरून ये जा, अक्कासाहेब म्हणाल्या. तशी ती तिच्या खोलीमध्ये आवरायला निघून गेली.
तिने कपाट उघडलं आणि कुठली साडी घालायची याचा विचार करू लागली. पण मनातले विचार अजूनही डोकं वर काढत होते. हात फक्त साडी शोधत होते, पण मनात मात्र तेच सगळं फिरत होतं. अचानक तिचा हात हवेतच पकडला गेला. तशी ती भानावर आली.
एंजल, काय झालंय?
नाही, कुठे काय, काहीच नाही.
आपल्या लग्नातले हे छोटे छोटे क्षण तुला जगता आले नाहीत, याचंच दुःख वाटतंय ना?
यावेळी मात्र ती डोळ्यातलं पाणी अडवू शकली नाही. ती तशीच वाऱ्याच्या वेगाने मागे फिरली आणि त्याला घट्ट मिठी मारली. माझ्यामुळे तुम्हाला पण आपलं लग्न एन्जॉय करता आलं नाही. किती त्रास दिला होता मी तुम्हाला, किती घालून पाडून बोलायचे, कसं सगळं सहन केलं तुम्ही ते.
अगदी तसंच जसं तू तुझं दुःख सहन केलंस. तुझ्याकडे बघूनच मला माझी ताकद मिळायची.
I am sorry Jeet.
No, I am sorry. खरं तर खूप वाजत गाजत लग्न करून या घरात आणायचं होतं मला तुला. सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या तुझ्या, पण मनात असूनही मी काहीच करू शकलो नाही. त्याबद्दल I am so sorry.
असा नका विचार करू. तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी होती आणि माझी सगळी हौस मी आता या दोन्ही लग्नात पूर्ण करून घेणार आहे आणि तुम्हाला माझ्या सगळ्या फरमाईशी पूर्ण कराव्याच लागतील, समजलं?
जो हुकूम पाटलीनबाई, तुम्ही फक्त सांगायचं आणि आम्ही ऐकायचं.
तो तिच्या पुढे मान झुकवत म्हणाला. तशी ती खुदकन घालात हसली. इतरांना स्वतः पुढे झुकवणारा तो आज तिच्या समोर स्वतः झुकला होता. मग प्रॉमिस करा, मी सांगेन ते सगळं तुम्ही कराल.
प्रॉमिस.
बरं चला, आता मला आवरायचंय. कोणती साडी घालू? तिच्या या प्रश्नावर त्याने त्याचं कपाट उघडलं आणि त्यातून एक बॉक्स बाहेर काढला.
ही घाल.
नवीन साडी?
मला आवडली, मग घेतली.
तो म्हणाला. तसा तिने आनंदाने तो बॉक्स स्वतःच्या हातात घेतला आणि ओपन केला तर त्यात जांभळ्या रंगाची एक सुंदर पैठणी होती. साडी बघून तर ती भयंकर खुश झाली. वाव, किती सुंदर पैठणी आहे.
आवडली?
खूप जास्त.
मग हीच घाल.
पण जीत, नवीन आहे ही साडी, त्यावर ब्लाऊज लागेल ना?
त्याच्या खाली रेडीमेड ब्लाऊज आहे. I think तो तुला येईल.
पण तुम्हाला माझं माप कसं समजलं?
तुझी साईज मला नाही तर अजून कोणाला माहीत असणार.
तिने पैठणी बाजूला केली तर एक खाली डिझायनर ब्लाऊज होता जो त्या पैठणीला परफेक्ट मॅच करत होता. मी आधी ब्लाऊज ट्राय करून बघते.
तू इथेच ट्राय करू शकतेस, म्हणजे मला पण कळेल ना की मी आणलेला ब्लाऊज तुला फिट बसतोय की नाही ते.
जीत, उशीर होतोय आपल्याला, बाजूला सरका.
उशीर होतोय म्हणून तर म्हणतोय की तू आत जाऊन चेंज करणार, मग बाहेर येणार, त्यापेक्षा इथेच घालून दाखव.
त्याने तसं म्हणताच तिने त्याच्या हातून स्वतःचा हात सोडवला आणि त्याच्या छातीवर धक्का देत त्याला ढकलतच आत निघून गेली.
लग्नानंतर प्रेम हळूहळू कमी होतं असं म्हणतात, पण माझं मात्र वाढतच चाललंय. सत्यजित पाटील, ही पोरगी काय सुखाने जगू देणार नाही तुला.
तो स्वतःच्या केसातून हात फिरवत म्हणाला आणि मग त्याने स्वतःसाठी सुद्धा कपडे बाहेर काढले. इकडे आपल्या भावी नवरदेवाने रूमची पूर्ण कचरा पेटी करून टाकली होती. जवळपास अख्खा वॉर्डरोब त्याने खाली घेतला होता.
सूर्या, अरे आवरलं की नाही तुझं?
शिवा दरवाजा लोटून आत येत म्हणाला, पण रूमची हालत बघून त्याचे डोळेच फिरले.
अरे ही काय हालत करून ठेवली आहेस तू रूमची? बघ ना शिवादा, माझ्याकडे कपडेच नाहीयेत घालायला.
अरे कुत्तर तोंड्या, असा एकही ब्रँड नसेल ज्याचे कपडे तुझ्याकडे नाहीयेत, आणि तू म्हणतोयस माझ्याकडे कपडेच नाहीयेत. एक काम कर, अंगावर पोतं घाल आणि चल. शिवादा, मला काय घालू तेच कळत नाहीये रे. खूप नर्वस फील होतंय. त्यात काय नर्वस फील व्हायचं? तू पहिल्यांदा त्यांच्या घरी थोडी जातोयस, आणि जिला बघायला जातोयस ना तिच्यासोबत ऑलरेडी पप्पी शप्पी करून झालीये तुझी. अरे शिवादा, तुझ्या जिभेला काही हाड? काहीतरी पोटात ठेवत जा ना. चुकून वहिनीने ऐकलं म्हणजे? हा हा, नाही बोलत. आता या कचरा पेटीतून काय घालायचंय ते ठरव. तूच सांग ना रे शिवादा, मी तर खूप कन्फ्यूज झालोय.
मग शिवाने बेडवरच्या त्या कपड्यांमधून एक ड्रेस सिलेक्ट केला. मरून रंगाचा प्लेन शर्ट, क्रीम पॅन्ट आणि त्यासोबतच क्रीम कलरचं फॉर्मल ब्लेझर. ते कॉम्बिनेशन त्याला आवडलं. सूर्याला पण त्याची चॉईस आवडली. तसा त्याचा चेहरा खुलला.
हा, हे छान आहे, मग जा आणि घाल,
शिवा म्हणाला. तसा सूर्या कपडे घेऊन चेंजिंग रूम मध्ये निघून गेला. तो जाता शिवाने खाली पडलेले सगळे कपडे उचलून बेडवर टाकले आणि कॉल करून एका नोकराला बोलावून घेतलं. नोकर येऊन तो सगळा पसारा आवरू लागला. सूर्या आत त्याचं आवरतच होता. तोपर्यंत शिवाने त्याचा मोबाईल काढला आणि त्याच्या रूम मध्ये गेला. त्याला आज ताराची खूप आठवण येत होती. त्याने तिला फोन लावला. हॅलो
तारा, काय झालं? तुझा आवाज का बारीक येतोय?
काय नाही, ते जरा सर्दी झाली होती.
अगं अशी अचानक कशी काय झाली सर्दी? नक्कीच काहीतरी थंड खाल्लं असशील.
तिचा आवाज ऐकून त्याचा जीव वर खाली व्हायला लागला. आत्ताच उडत उडत तिच्या जवळ जावं असं त्याला वाटलं, पण प्रत्यक्षात तरी ते शक्य नव्हतं.
हा, ते काल रात्री आम्ही सगळे फ्रेंड्स movie नाईटला गेलो होतो, मग तिथेच आईस्क्रीम खाल्ली. एसी आणि थंड आईस्क्रीम खाल्ल्यामुळे सर्दी झाली असणार.
नक्कीच ही आयडिया त्या बुचकावण्याची असणार.
कोण बुजगावणं?
तोच तुझा तो सो कॉल्ड बेस्ट फ्रेंड बोंबील.
शिव, अखिल नाव आहे त्याचं. आणि हो, त्यानेच प्लॅन बनवला होता, बट मी माझ्या मर्जीने गेले होते. एकतर तुम्ही इथे नाही, मला किती बोर होतं. मग गेले फ्रेंड्स सोबत तर काय झालं?
ओके ओके, पण आता काळजी घे. डॉक्टरकडे गेली होतीस का?
नाही, जस्ट व्हायरल आहे. टॅबलेट्स आहेत माझ्याकडे.
स्वतःला डॉक्टर समजणं पहिला बंद कर. चुपचाप हॉस्पिटलमध्ये जा आणि प्रॉपर ट्रीटमेंट घे.
शिव, अहो सर्दी आहे फक्त.
आधी छोटं छोटं वाटणारं दुखणंच नंतर कधी मोठं होतं कळत नाही. सो तू आधी हॉस्पिटलमध्ये जा आणि ट्रीटमेंट घे.
ओके, जाते.
आणि हो, तोपर्यंत जाड मीठ आणि ओवा तव्यावर गरम करून त्याची वाफ घे, म्हणजे नाक मोकळं होईल तुझं.
तुम्हाला हे सगळं कसं माहीत?
कसं म्हणजे? आम्हाला सर्दी झाली की अक्का असंच करते.
बर.
आणि पाणी पण गरम पी, थंड काहीच खाऊ नकोस.
ओके, अजून काही?
मस्करी करत नाहीये मी, सिरियसली सांगतोय. रविवार येईपर्यंत तू ठणठणीत बरी झाली पाहिजेस. हा,
का? काय आहे रविवारी?
मी येतोय तुला भेटायला, आणि तोपर्यंत तू मला ठणठणीत बरी झालेली पाहिजेस, समजलं का?
काय? तुम्ही खरं सांगताय?
हो, रविवारी येतोय मी. तोपर्यंत तुझी सर्दी बरी झाली पाहिजे, नाहीतर तुझ्यामुळे मी आजारी पडेन.
एवढी जर स्वतःची काळजी असेल ना तर नका येऊ.
काळजी घ्यावी लागते बाबा. आता इतक्या दिवसांनी मी येतोय म्हटल्यावर त्याची वसुली तर करावीच लागणार ना. म्हणून म्हणतोय की लवकर बरी हो, नाहीतर तुझ्यामुळे मी आजारी पडेन.
Okay, desperately waiting for you.
या, चल बाय. आणि काळजी घे आणि हॉस्पिटलमध्ये जायला विसरू नकोस. टॅबलेट्स वेळेवर घे, गरम पाणी पी आणि वाफ पण घे. हवं तर जयला सांगतो तुला 2 दिवस सुट्टी द्यायला.
शिव, मी घेईन हो माझी काळजी, तुम्ही नका इतकं टेन्शन घेऊ.
Bye, love you.
Love you too, bye. Missing you Shiv. Phone ठेवल्यावर तिने फोन छातीशी आवळत म्हटलं. इकडे शिवाने फोन ठेवला आणि तो पुन्हा सूर्याच्या रूममध्ये आला. तोपर्यंत नोकराने सगळं सामान व्यवस्थित आवरून कपाटात लावलं होतं.
चला नवरदेव, रेडी आहात की नाही? हो. कसा वाटतोय मी? अगदी चोकोबार सारखा दिसतोयस. अरे म्हणजे चोकोबार सारखा गोड दिसतोयस. Thanks.
शिवाने त्याचं कपाट उघडलं आणि त्यातून एक परफ्यूम बाहेर काढला.
अरे शिवादा, मी ऑलरेडी परफ्यूम मारलाय. तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी आहे हा. शिवादा, मुलगी बघायला मी जातोय, तू नाही. तू मुलगी बघ, मी मामाला बघतो. सजना है मुझे मामाश्री के लिए. ए बाबा, हात जोडतो मी तुझ्या पुढे. खूप मुश्किलने तो मामा तयार झालाय. आता तू नसते काही कांड करू नकोस हा शिवादा. गपरे झेंडू, मी काय करायचं ते तू मला नको शिकवू. तू फक्त तुझ्या रासलीलेवर कॉन्सन्ट्रेट कर. हा ना माझा ठरलेलं लग्न मोडूनच दम घेणार.
सध्या तरी तो शिवासोबत टक्कर घेऊ शकत नव्हता, कारण कालचा तो गोडाऊन मधला प्रसंग अजूनही त्याच्या डोळ्यांसमोर ताजा होता. शिवाचा तो अवतार बघून रात्री झोपेतून सूर्य दचकून 2-3 वेळा जागा झाला होता. त्यामुळे सध्या तरी तो शिवासमोर शिस्तीत राहत होता. शिवाला मात्र त्याची काही खबर बात नव्हती. तो त्याच्याच दुनियेत गुंग होता.
भाऊ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे दोघांनाही वेगवेगळ्या रूममध्ये ठेवलंय आणि आपली उंदीर थेरपी सुरू केली आहे.
पलीकडून मन्या म्हणाला.
गुड. दोघांवर चांगलं लक्ष ठेव. जोपर्यंत तोंड उघडत नाही तोपर्यंत त्यांना सोडायचं नाहीये. आणि हो, त्यांना अर्धच जेवण दे. पोटातले उंदीर आणि बाहेरचे उंदीर एकत्र जमा झाले की मग आपोआप तोंड उघडेल. ओके भाऊ, चल बाय.
असं म्हणत सत्यजितने फोन ठेवला आणि तो मागे वळाला. पण मागे वळताच तो जागेवर थबकला, कारण समोर साक्षात सौंदर्याची खान उभी होती. दुर्वा आरशात बघून दागिन्यांचा साज अंगावर चढवत होती आणि तो मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे नुसतंच पाहत होता. त्या पैठणीत ती खरंच पाटलीनबाई शोभून दिसत होती. लांब सडक केसांची तिने सागरवेणी घातली होती. अक्कासाहेबांनी दिलेले गजरे त्यावर माळले होते, ज्याचा सुगंध पूर्ण रूम मध्ये पसरला होता. त्याने तो सुगंध नाकात भरून घेतला आणि चालत कधी तिच्या जवळ आला त्यालाही समजलं नाही. काय बघताय?
एंजल, मी काय म्हणतो,
काय?
त्यांना जाऊ दे, आपण इथेच थांबू.
असं म्हणत त्याने तिला विजेच्या चपळाईने मागे फिरवलं आणि तिच्या ओठांना ताब्यात घेतलं.